सध्या उन्हाळा भरपूर वाढलेला आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कैरीचे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. तर आमच्याकडे कोकणामध्ये kairichi aamti बनवली जाते. ती आमटी कशी बनवतात हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचबरोबर आंबट तिखट अशी kairichi chatni पण मी बनवणार आहे. मी जरा बाजारात गेलेले आणि बाजारातून यायला मला थोडा उशीर झाला आणि बाहेर भरपूर ऊन असल्यामुळे काही खायची इच्छा होत नाही. तर अशा वेळी ही kairichi aamti आणि kairichi chatni हा बेस्ट पर्याय आहे. तर त्याच्यासाठी मी पहिल्यांदा इथे खोबरं कातून घेते. kairichi aamti ना खूप वेगवेगळ्या पद्धतीने पण बनवली जाते. आज मी एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहे. त्याच्यासाठी इथे खोबरं मी एक वाटी घेणार आहे आणि एक वाटी खोबऱ्यापासून चार जणांना पुरेल एवढी ही आमटी होणार आहे. तर इथे माझं खोबरं कातून झालेलं आहे आणि ही कैरी घेतलेली आहे. भरपूर आंबट अशी कैरी आहे. आमटीमध्ये कैरी किती वापरायची ही तिच्या आंबटपणावर अवलंबून असते. ही आंबट असल्यामुळे मी इथे एकच कैरी वापरणार आहे. एक वाटी खोबरं आणि ही एक कैरी मी कापून घेणार आहे. पहिल्यांदा सालं काढून घ्यायची कैरीची. संपूर्ण कैरीची सालं काढून झाली ना की त्याचे आपल्याला उभं उभी कापं करायची आहेत. तुम्ही तुम्हाला हवी त्या आकारामध्ये चिरू शकता कैरी. मी अशा पद्धतीने चिरून घेणार आहे. हे बघा, अशी दोन दोन तुकडे करून घेतले आणि बाट पण मी वापरणार आहे कैरीच्या आमटीमध्ये. आता आमटीचं वाटण करून घेऊया. त्याच्यासाठी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यात खोबरं घालून घ्यायचं आहे आपल्याला. इथे मी काश्मीरी मिरची घेतलेली आहे, ही कलरसाठी आहे. इथे दोन मिरच्या घातल्यात मी. त्याच्यानंतर इथे मिरची पावडर घेतलेली आहे. ही तुम्हाला तिखट ज्या प्रमाणामध्ये हवी ना आमटी त्या प्रमाणामध्ये घालून घ्यायची. हळद घालायची आहे आतमध्ये. मोहरी अर्धा चमचा घालायची आहे आणि मेथी पाव चमचा.
मोहरी आणि मेथी मी न भाजता घेतलेली आहे, तुम्ही भाजून घातली तरीही चालू शकतं. आणि हे सगळं पाणी घालून बारीक असं वाटण बनवून घ्यायचं.
हे बघा, असं मस्तपैकी वाटण झालं पाहिजे. आता आमटी फोडणीला घालायला घेऊया. त्याच्यासाठी मी एक भांडं ठेवलेलं आहे. तेल छानपैकी तापवून घ्यायचं आणि मग आतमध्ये मोहरी घालायची. मोहरी छानपैकी फुटली पाहिजे. मोहरी फुटल्यानंतर आतमध्ये पाव चमचा भरून हिंग घालायचा आहे. कैरीच्या आमटीमध्ये हिंगाची टेस्ट छान लागते, त्यामुळे हिंग व्यवस्थित घालायचा. आणि त्याच्यानंतरवर कैरीचे तुकडे जे आपण केलेले आहेत ते सगळे घालून घ्यायचे. थोडंसं परतून घ्यायचं आणि वर पाणी घालायचं. चांगलं एक ग्लास भरून पाणी घालायचं. ह्या कैरीच्या ज्या फोडी आहेत ना ह्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. आमटीला जेवढं मीठ लागणार त्याप्रमाणे मी घालून घेतलेलं आहे. आता ही कैरी थोडीशी शिजली ना की आतमध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. इथे मी गूळ घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आणि व्यवस्थित अशी कैरी मी पुन्हा झाकण ठेवून शिजवून घेते.
इथे कैरी छानपैकी शिजलेली आहे आणि आतमध्ये आता वाटण घालून घ्यायचं आहे. आणि आपल्याला ज्या प्रमाणामध्ये आमटी ही पातळ हवी आहे ना त्या प्रमाणामध्ये करून घ्यायची. मी जास्त पण पातळ केलेली नाही आहे. आणि अशा पद्धतीने हे उकळून घ्यायची आमटी. आणि ज्यावेळी आमटी उकळते ना त्यावेळी ढवळत राहायचं, नाही तर ती फुटण्याचे चान्सेस असतात, कारण खोबरं घातलं आहे आपण आतमध्ये. अशी ढवळ मारत राहायची त्याच्यावर. हे बघा, आपली आमटी छानपैकी बनवून तयार झालेली आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि मस्तपैकी आंबट तिखट अशी ही आमटी झालेली आहे. मी आता बाजूला ठेवून देते. एका बाजूला मी भात पण लावलेला, माझा भात पण बनवून तयार होत आलेला आहे. आता मी इथे kairichi chatni बनवून घेते. त्याच्यासाठी मी इथे एक वाटी खोबरं घेतलेला आहे. इथे अर्धी कैरी बारीक चिरून घेतलेली आहे. ही खूप आंबट आहे त्यामुळे मी अर्धीच कैरी घेतलेली आहे. कैरी जर जास्त आंबट असेल तर थोडी कमी घालायची चटणीमध्ये आणि जर आंबट कमी असेल तर थोडी जास्त पण वापरली तरी चालू शकते. त्यानंतर इथे मी एक चमचा भरून जिरं घातलेलं आहे आणि पाव चमचा भरून मी इथे हिंग घातलेला आहे. त्याच्यानंतर आतमध्ये गूळ घालते आहे. तुम्ही गुळाच्या ऐवजी साखर वापरली तरी चालू शकते. गूळ किंवा साखर वापरल्यामुळे काय होतं, चटणीला अशी आंबट गोड तिखट अशी चव छान येते. त्याच्यानंतर इथे मी मिरची वापरते आहे. मी इथे पाच मिरच्या घातलेल्या आहेत आतमध्ये, पण तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे मी गावठी मिरच्या वापरलेल्या आहेत आणि आतमध्ये मी आता चवीप्रमाणे मीठ घालते. हे सगळं घालून झाल्यानंतर आतमध्ये थोडं पाणी घालायचं आहे आणि चटणी वाटून घ्यायची आहे आपल्याला मिक्सरमध्ये. अशा पद्धतीने माझी चटणी पण बनवून तयार झालेली आहे. मस्त लागते ही चवीला, अशी आंबट तिखट गोड अशी. आणि अशा प्रकारे पटापट असं माझं जेवण बनवून तयार झालेलं आहे. तर इथे मी kairichi chatni बनवलेली आहे. त्यानंतर गरमागरम असा वाफाळता भात आणि बरोबर मसाला लावलेली कैरी आणि मस्तपैकी तोंडाला पाणी आणणारी आंबट तिखट अशी ही kairichi aamti. आणि अशा प्रकारे एकदम तोंडाला पाणी आणणारं असं उन्हाळा स्पेशल माझं जेवण बनवून तयार झालेलं आहे. असंच मस्त मस्त खावा, सुशेगात रवा आणि माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.